बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 12वे. आता मी एकटाच होतो. शांतपणे आत पडवीत जाऊन झोपून जावं म्हणून पाठीमागे ठेवली सॅक घेण्यासाठी वळलो तर मागे सॅक नव्हतीच. सॅक कुठे गेली? पारावरून कदाचित खाली पडली असावी म्हणून मी खाली पाहिलं. इकडं तिकडं नजर टाकली. पाराभोवती प्रदक्षिणा घातली पण नाही. सॅक कुठंच नव्हती. कुठं गेली? त्या तंबाखूवाल्यानं तर पळवली नसेल. तो कशाला पळवेल? कदाचित सॅकमध्ये काहीतरी सापडेल म्हणून त्याने सॅक पळवली असेल. त्याच्याशिवाय आपल्या आजूबाजूला बसायला कुणीच आलं नव्हतं, कुणी फिरकलंही नव्हतं. लगबगीने सगळे आरतीला आतच गेले होते आणि आरती संपताच घरी जायच्या ओढीने निघूनही गेले होते. मग त्याच्याशिवाय सॅक नेली कुणी? नक्की नक्की त्या तंबाखूवाल्याने सॅक नेली होती. माझी खात्री पटली. आता काय करायचं? म्हटलं असंही जगून बघूया. चल बाबा अनंता, मी मलाच म्हणालो, आतल्या ओसरीत जाऊन पड, त्याशिवाय काय करणार? च्या मारी त्या भटाच्या, मनातच म्हणालो. ढेरपोट्या टिंगल करून गेला, जाता जाता स्मशानाची भीती घालून गेला, पण मुक्कामाला घरी चला असं काही म्हणाला नाही. आत जाण्यासाठी मंदिराच्या दारात गेलो तर गेट बंद. पुजारी गेटला कुलूप लावत असताना बघितलं होतं, पण पुजारी जात असताना गेटची चावी मागायला विसरलो. त्यानं तरी पडवीत झोपताय तर ही चावी घ्या दाराची म्हणून चावी द्यायची ना. तोही चावी द्यायला विसरला की मुद्दामच चावी न देता गेला. जाऊ दे, मरू दे त्याला, म्हणून तसाच उभा राहिलो. आता काय करावं? रात्र पारावरच काढावी लागणार या विचारानं अस्वस्थ झालो. पारावर झोपायचं याची थोडी भीतीही वाटली. माणसाची आशा मोठी चिवट असते. बघूया तरी कुलूप उडून निघतंय काय म्हणून कुलपाला हात घातला तर कुलूप साधच होतं आणि ते व्यवस्थित लावलेलंही दिसत नव्हतं.
पुजाऱ्यानं ते काळजीपूर्वक लावलंच नसावं किंवा ते फक्त अडकवलेलं असावं, कुत्र्यांना आत जाता येऊ नये म्हणून. बाकी गाभाऱ्याबाहेर चोरण्यासारखं काही नव्हतंच. हनुमानाच्या अंगावर सोनं होतं, तरी पुजारी बेफिकीरपणे कसा काय गेला? त्या क्षणी मनात आलं, कुणास ठाऊक हनुमानाच्या अंगावरचे दागिने तरी खरे होते की खोटेच होते. खोटेच असावेत, नाहीतर इथं एखादा वॉचमन ठेवला असता गावकऱ्यांनी. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय? आपल्याला फक्त एक रात्र काढायची आहे. अडकलेलं कुलूप काढून गेट थोडंसंच उघडून आत गेलो. एका बाजूला असल्या ओसरीवर जाऊन बसलो. खाली फरशी होती, पण ती फरशी थंड नव्हती. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आणि कंपाऊंडची भिंत उंच असल्यामुळे ती झोपण्यालायक होती. हाताची घडी डोक्याखाली घेऊन आडवा झालो. आत हनुमान उभा, मी बाहेर आडवा. तो बंदिस्त, कुलपात, कुलूप बंद, मी बाहेर मोकळा, स्वतंत्र, स्वच्छंद. त्याचे डोळे उघडे, क्षणभर सुद्धा त्याला पापण्यांची उघडझाप करणं शक्य नव्हतं. मी माझ्या मर्जीने पापण्यांची उघडझाप करू शकत होतो, उठू शकत होतो, बसू शकत होतो, बाहेर जाऊ शकत होतो, हवं तेवढं चालू शकत होतो. आत त्याला काहीच करता येत नव्हतं. तो एक देव होता आणि भक्तांनी त्याला कैदी बनवलं होतं. खरं तर देवाला कुलपात कोंडण्याची काय गरज? त्याच्या अंगावर दागिने नसते तर त्याला भीती कसली? दगडाचा देव, त्याला उचलून नेऊन कोण काय करणार होतं? त्याला उचलणं शक्य तरी आहे का माणसाला, म्हणजे चोराला? देवांना श्रीमंत केल्यामुळेच त्यांना जपावं लागतं. रक्षण करणाऱ्याचंच रक्षण करावं लागतं माणसाला. <laughs> मला हसायलाच आलं. एकीकडे उलटसुलट स्वैर विचारांनी झोप लागत नव्हती, तर दुसरीकडे डासांच्या हल्ल्यांना चापट्या मारण्याच्या उद्योगाने झोप उडवली होती. एकूण झोपेचं खोबरं झालं होतं. काय करावं सुचत नव्हतं. च्या मारिया डासांच्या वैतागलो चांगलाच. सॅकमध्ये ओडोमॉसची ट्यूब होती, पण त्या तंबाखूवाल्याबरोबर गेली ती. नालायक हरामखोर भिकारडा. तंबाखूवाल्याला शिव्या देत उठत बसत स्वतःवरच चिडचिड करत राहिलो. लय हौस होती अनुभव घेण्याची, घे आता. जाम वैतागलो होतो. त्यात रातकिड्यांचा किर्र आवाजाने अजूनच झोप बोंबलली होती.
असं तळमळत वैतागत खाज खाज खाजवत बसण्यापेक्षा नदीवर फेरफटका मारावा म्हणून उठलो. म्हटलं, नदीचा परिसर रात्री कसा दिसतो तो तरी पाहावा. निर्मनुष्य नदीच्या घाटावरची शांतता अनुभवावी. स्वतःतच रमल्या नदीची तन्मयता उघड्या डोळ्यांनी पाहावी. रात्रीच्या नदीचं रूप डोळ्यांत साठवावं म्हणून गेटच्या बाहेर आलो. भिंतीला वळसा घालून मंदिराच्या मागे गेलो. घाटावर जाण्याचा रस्ता तिथेच होता. अंधार आणि मंदिरावरच्या लाईटचा अपुरा उजेड, त्यात दिसणारी झाडं वेगळीच वाटत होती. झाडं हलतील तसा अपुरा प्रकाश थरारत होता, हेंदकाळत होता. आपली जागा सोडून इकडे तिकडे स्वैर पण आपल्या कक्षेत हलत होता. फांद्यावरून झोके घेत होता. उजेड आणि हलती झाडं यांची जणू जुगलबंदी चालली होती. काही मिनिटं ही जुगलबंदी पाहत राहिलो आणि नदीकडे तोंड वळून घाट उतरायला लागलो. नदीचं ते देखणं रूप पाहून मनस्वी आनंद झाला. एवढ्याशा प्रकाशात नदी छान चमचमत होती. आधीच शांत वाहणारी ती अजूनच शांत वाटत होती. झोपेच्या सुखासीन गुंगीत असल्यासारखी वाहत होती. समृद्ध तृप्त वाटत होती. समजत नव्हतं ती जागी होती की झोपली होती. माणूस गाढ झोपला तरी त्याचा श्वास घेणं चालूच असतं. तशी नदी झोपली तरी तिचं वाहनं चालूच असणार. म्हणजे नदी झोपली आहे म्हणायला हरकत नव्हती. म्हणूनच ती शांत होती. थंड हवेपासून स्वतःचं रक्षण करून घेण्यासाठी जणू तिनं चांदण्यांची रजई पांघरली होती. तिच्या देहावर चांदण्यांची चमचम होती. अर्थात पाणी चमचमत होतं. दिवसापेक्षा तिचं रात्रीचं सौंदर्य अप्रतिम होतं. अशी रात्रीची नदी मी कधीच पाहिली नव्हती. तिच्याकडे पाहत 15-20 पावलं खाली उतरून गेलो. आता घाटावरच्या एखाद्या पायरीवर बसून तिला डोळे भरून पाहावं, त्यांना मनात साठवून घ्यावं म्हणून मधल्या जागेवरून पायरीवर चढलो. एवढ्यात माझ्या समोरून काहीतरी सरसरत गेल्याचं जाणवलं. बापरे, साप तर नसेल? घाबरलोच. आता पुढे जाण्याचा धीर होत नव्हता. इकडे तिकडे नजर फिरवली. सारं अंधुक अस्पष्ट. वर बघितलो. मंदिराकडे मान वळवली. हलणारी झाडं भयान वाटायला लागली. पण तरी हलणाऱ्या झाडांची भीती वाटली नाही. झाडं काही जागा सोडून माझ्या वाटेला येणार नव्हती की मला कसली इजा करणार नव्हती. मात्र साप, विंचू सारख्या प्राण्यांची भीती वाटायला लागली. एखाद्या सापाने हा कोण रात्रीच्या वेळी आमच्या साम्राज्यात आला आहे म्हणून चावा घेतला तर? एखाद्या पायरीच्या खबदाडीत बसल्या विंचवाने डंख मारला तर?
बाप रे, प्रचंड घाबरायला झालं. कुठून तरी कुत्री भुंकण्याचा आवाज यायला लागला. आवाज जवळजवळ आल्यासारखा वाटायला लागला. कुत्र्यांना आपली चाहूल तर लागली नसेल. ही कुत्री काही पाळीव नव्हेत, बेवारस, मालक नसलेली ही रानावनातली अर्धांड कुत्री असणार. आवाजांच्या संख्येवरून मोठा कळपच वाटत होता. आता मात्र माझा धीर खचायला लागला. हे एवढं कमीच असल्यासारखा टिटवीचा कर्कश आवाज जवळूनच ऐकायला आला. मी शहारलो. मला दरदरून घाम फुटला, कारण भुंकणाऱ्या कुत्र्यांचा कळप माझ्या जवळूनच वेगाने धावत निघून गेला होता. उठा अनंतराव, मन म्हणाल, जावा मंदिराच्या ओसरीत रात्र काढा आणि सुखरूप परत घरी जा. मी मंदिराकडे परत जायला निघालो. घाबरत घाबरत पायाखाली बघत तरीही भराभर पायऱ्या चढत मंदिराजवळ आलो. जीवात जीव परत आल्याच्या भावनेनं थोडं सुखावलो. आता कसली भीती नव्हती. मंदिरात जाण्याआधी लघवीला जाऊनच आत जावं म्हणून मंदिराच्या मागे थोड्याशा अंधारात गेलो. अंधार असला तरी बऱ्यापैकी दिसत होतं. फार दूर जायला नको म्हणून तिथंच राहिलो. कसली तरी खुसफुस ऐकायला आली. घाबरून आवाजाच्या दिशेनं पाहिलो आणि हादरलोच. डोळे फाडून बघायला लागलो. क्षणभर समजेच ना आपण हे काय पाहतोय. उघड्या डोळ्यानं बघावं की डोळे मिटून घ्यावेत समजेच ना. मंदिराच्या मागे अंधुक उजेडात दोन जोड्यांचे लैंगिक संबंध चालू होते. त्यातली एक जोडी तर समलिंगी पुरुषांची. दोघे पुरुष नव्हतेच. एक थोराड पुरुष तर दुसरा 10-12 वर्षांचा पौगंडावस्थेतला मुलगा. झाडांच्या आडोशाला हे चाललं होतं. त्यांचं कुठंच लक्ष नव्हतं. माझी चाहूल सुद्धा लागली नव्हती. हे बघत असतानाच पटदिशी आठवलं. म्हणजे कुठंतरी मेंदूत क्लिक झालं की आपण लहान असताना एका मोठ्या पुरुषानं आपल्याला वापरलं होतं, चिंबवलं होतं, तेही एका देवळात, भर दुपारी देवळात कुणी नसताना. विसरून आलेली जपाची माळ आणायला आईनं पाठवलं. मी मंदिरात गेलो. आई जिथं बसायची तिथं जाऊन बघतो तर जपाची माळ तिथं होतीच. खाली वाकून जपाची माळ घ्यायला लागलो तर पाठीमागून कोणीतरी ओढलं, कोपऱ्यात नेलं आणि त्रास होतो, जाऊ दे. फक्त त्या माणसानं सांगितलं म्हणजे धमकीच दिली की कुणाला सांगितलं असतं जीव घेईन तुझा.
घाबरून मी हे कुणाला सांगितलं नाही. तो माणूस ओळखीतला होता तरीही मात्र तेव्हापासून मी कधीही मंदिरात गेलो नाही. ती वेळ आज आली होती. याचा अर्थ लहान पोरांना चिंबवणं हे काही आजचं नाही, ते तेव्हाही होतं आणि तेही देवाच्या साक्षीनं. आजही देवाच्या साक्षीनंच चाललं होतं. मनाची घालमेल होत होती आणि हसायलाही येत होतं. संध्याकाळी मंदिरासमोर कुत्र्यांचे लैंगिक संबंध चालले होते. कुणालाही न घाबरता सरेआम सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्यांसमोर आणि रात्रीच्या वेळी मंदिरामागे लपून छपून चोरटे लैंगिक संबंध चालले होते. प्रत्येकाची भूक वेगळी, गरज वेगळी आणि त्याची पूर्तता करण्याची तऱ्हा वेगळी. हसायला यासाठी आलं की मुळातच जो देव ब्रह्मचारी, बालब्रह्मचारी, त्याच्या साक्षीनं पुढे कुत्र्यांचे आणि मागे माणसांचे लैंगिक संबंध उघड्यावर होत असताना मारुतराया बघण्याशिवाय काय करणार? कुत्र्यांचे ठीक आहे, पण माणसांचे काय? बरे झाले हनुमानाच्या पाठीला डोळे नाहीत. ते असते तरी तो काय करू शकणार म्हणा. देवळाच्या मागच्या अंधारात आपली गरज भागवणाऱ्यांचे प्रश्न बाल ब्रह्मचार्यानेच काय कुठल्याही देवाने सोडवले नाहीत. नाहीतर त्यांना असं का करावं लागलं असतं? असे काही विचार मनात घोळवत मी मंदिराच्या पुढे आलो आणि पुन्हा आश्चर्याचा धक्का बसला. आपण काय बघतोय हे एका क्षणात समजलं. मंदिरासमोरच्या पिंपळाच्या पारावर 5-6 लोकांची ओली पार्टी चालली होती, तीही हनुमानाच्या साक्षीनच. देवा हनुमाना, काय काय बघायची वेळ आली आहे तुझ्यावर, मनातच म्हणत मंदिराच्या गेटजवळ गेलो. एवढ्यात ओ पाहुणं या इकडे आवाज आला. आपल्यालाच कोणी बोलावते की काय? वळून मागे बघितलं तर त्यातला एकटा हातवारे करून बोलवत होता. या हो, कंपनी द्या, स्पष्ट आवाज आला. घाबरायला झालं. बळजबरीनं पाजली तर काय करायचं? एखादी सावली पुढं सरकावी तसा मी गेटमधून आत गेलो. पुन्हा त्यांच्यापैकी कोणी मला बोलावलं नाही की आत येऊन शोधण्याचा प्रयत्नही केला नाही. आपण खरा माणूस पाहिला की आपल्याला माणसाचा भास झाला.
याचा विचार करण्याचीही त्यांना गरज वाटली नसावी. हसणं, खिदळणं, जोरजोरात बोलणं, हळूहळू तोल सुटल्यासारखं त्यांचं बडबडणं कितीतरी उशीर ऐकायला येत होतं. मी जागाच होतो. बोलणं ऐकायला येत होतं, पण काय बोलतायत हे समजत नव्हतं. समजून घ्यायची काही गरजही नव्हती. त्यातल्या त्यात आपण एकटे नाही आहोत याचा दिलासा वाटला. कधीतरी ते निघून गेले. बडबडण्याचा, हसण्याचा आवाज लांब लांब जात जात नाहीसा झाला. सुटकेचा श्वास सोडणं म्हणजे काय याची प्रचिती आली. झोप उडाली होती. आता पापणी मिटणं शक्य नव्हतं. अख्खी रात्र कोपऱ्यात बसून डास मारत बसलो. कधी रात्र संपेल, कधी सकाळ होईल, कधी एकदा स्वच्छ सूर्यप्रकाश पडेल याची वाट पाहत राहिलो. माणसाचं शरीर थकतं तसं त्याचं मनही थकतं. माझं तर मन आणि शरीर दोन्ही थकलं होतं. बसल्या बसल्या कधीतरी झोप लागली. सकाळी जाग आली तेव्हा लख्ख उजाडलं होतं. मंदिराच्या मागे लघवीला गेलो. मागे कुणीच नव्हतं. सगळं शांत, झाडं स्पष्ट, आपल्यातच रमलेली. पाठीमागे नदी संथपणे वाहत होती. शांत दिसत होती. म्हणजे वरून शांत दिसत होती. पोटात खळबळ असेलच. मासे सळसळत असतील, खेकडे फिरत असतील, पाण्यातले साप वळवळत असतील, एखादी मगर सुद्धा दबा धरून तरंगत असेल काठाकाठाने. सगळं सगळं आतल्या आत ठेवून ती संत शांतपणे वाहत होती. वाहत राहण्याचा आपला धर्म सोडत नव्हती. वारा साथ देत होता. तिच्या अंगा खांद्यावरून खेळत होता. सूर्याची लांब किरणं हळूहळू पसरत चालली होती. कोवळ्या उन्हात ती एखाद्या कात टाकल्या नागिनीसारखी तेजस्वी दिसत होती. रात्रीचं काहीच नव्हतं. अंधार उजळला होता. समजत नव्हतं सूर्यप्रकाशानं सगळ्यांना माफ करून टाकलं होतं की रात्रीच्या अंधारात घडल्या गोष्टी सूर्याला दिसल्याच नव्हत्या. जाऊ दे, आता आपल्याला निघायला हवं. जातो ग, पुन्हा येईन कधीतरी भेटायला, म्हणून नदीचा निरोप घेऊन मी मंदिरापुढे आलो. मारुतराया, राम राम, येतो, भेटेन कुठल्या तरी गावात पुन्हा, म्हणून हनुमानाचाही निरोप घेऊन चालता झालो. आता चहा पाहिजे होता.
काल सकाळी घरातून निघताना नाश्ता करून निघालो होतो, त्यानंतर काहीच खाल्लो नव्हतो. आता भूकी लागली होती, प्रचंड तहानही लागली होती. तहानेनं जीव व्याकुळला होता. मूर्खासारखा मंदिरातून चालता झालो होतो. समोर नदी दिसत असताना पोटभर पाणी प्यायचं लक्षातच आलं नव्हतं. हे म्हणजे गंगा दारात आली आणि आपण हात सुद्धा ओला करून घेतला नाही असं झालं होतं. आता पाणी पिण्यासाठी पुन्हा कुठं मागं जायचं? पुढंच चालत राहिलो. एकच रस्ता होता, तो गावाकडे जात असावा. आता गावात जायची घाई झाली होती. ATM मधून थोडे पैसे काढावे लागणार होते. एखादी बेडशीट, चादर खरेदी करावी लागणार होती. ती ठेवायला पिशवी पाहिजे होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.